Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 8 मधील मधुर स्वीट्स ते भावांजली नगरपर्यंतच्या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा शनिवारी सायंकाळी मधुर स्वीट चौक येथे सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तसेच परिसरातील नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसेच कुदळ मारून मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी भावांजली नगर परिसरातील अनेक नागरिकांसह विविध मान्यवरांच्या हस्ते आमदार सीमाताई हिरे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तर भाजपा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रास्ताविक सादर करीत रश्मिताई हिरे बेंडाळे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. माजी नगरसेवक योगेश हिरे तसेच भीमराव कडलक यांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास कामांचं कौतुक व्यक्त केले.
अभिनंदन करते की अतिशय आवश्यकता होती या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण करण्याची आणि ताईंच्या प्रयत्नातून आज आपण हा रस्ता पूर्ण करतोय. ताई, तुमचे खूप खूप आभार. आम्ही सगळेच इच्छुक उमेदवार बऱ्याच ठिकाणी जाऊन भेटीगाठी घेत आहोत आणि ह्या प्रभागातल्या समस्या ज्या काही आहेत त्या समजून घेत आहोत. आत्ताच मला काकांनी सांगितलं की ह्या मधल्या स्ट्रीट लाईट सगळे बंद आहेत आणि रस्त्याचं काम चालू होण्याच्या आधी सगळे स्ट्रीट लाईट तुम्ही तपासून घ्या आणि मग रस्त्याचं काम चालू करा, असं खूप चांगलं सजेशन काकांनी दिलं. त्याबद्दल मी तुमचं पण आभार मानते आणि तुम्हाला आश्वासन देते काका की सगळे स्ट्रीट लाईट आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये चालू करून देऊ. आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे सगळेच पदाधिकारी खूप जीव काढून या प्रभागात फिरतो आहे, या नागरिकांच्या शी संवाद साधतो आहे, या प्रभागातल्या समस्या समजून घेतो आहे. परंतु आम्हाला तुमच्या सहकार्याची, तुमच्या मदतीची खूप आवश्यकता आहे, तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे. आणि खरं तर मी सगळ्यात पहिले माझे सगळे सहकारी म्हणजे सगळे इच्छुक उमेदवार असून, बरोबर कडलं काका, सगळे इच्छुक उमेदवार असून आम्ही आमच्यामध्ये कुठलाच मतभेद न ठेवता आम्ही सगळेजण एकत्रित प्रचार करतो आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांचं मनोबल खूप चांगलं आहे, सगळ्यांचं प्रोत्साहन आम्हाला खूप चांगलं मिळतं आहे. आणि नक्कीच आमदार सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनातून आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पुढचे पण जे काही प्रभागातली कामं असतील ते नक्कीच आम्ही खूप चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या पार पाडू. आम्ही एवढंच इथे सांगते आणि तुम्ही सगळेजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी सगळ्या नागरिकांचे, भारतीय जनता पार्टीचे सगळ्या पदाधिकाऱ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. आणि अतिशय चांगल्या दर्जाचा रस्ता इथे होणार आहे, त्या रस्त्याच्या क्वालिटीच्या बाबतीत अजिबात कॉम्प्रोमाइज होणार नाही हे पण मी तुम्हाला सांगते.
मी सर्वांच्या वतीनं ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
आणि तुमच्या कामाबद्दल जर बोलायचं झालं तर मला अर्धा तास लागेल, त्यापेक्षा मी तो वेळ न घेता मी एवढंच सांगेल का निवडणुका जवळजवळ होऊ घातल्यात आणि सर्व इच्छुक उमेदवार या ठिकाणी हजर आहे. मी ताई तुम्हाला एवढंच सांगेल का आपण आपल्या या प्रभाग क्रमांक 8 मधून आम्ही सर्व मनापासून काम करून या चारही उमेदवारांना निवडून कसे येतील याचा प्रयत्न करणार आहोत आणि निवडून आणणार आहोत. मी तुमच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही खूप कामं केलेत आणि ते कोणाच्या माध्यमातून केलेत तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेत आणि म्हणूनसाठी आपल्याला चारही उमेदवार परत या ठिकाणी निवडून द्यायचे आहे आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे हात बळकट करायचे आहे आणि सीमाताईला आपण परत या ठिकाणी प्रोत्साहन म्हणून त्यांचं नाव चांगलं म्हणून आपण परत चांगलं काम करायचंय.
आपण बघतोय गेली 3 टर्म्स आपल्या आमदार सीमाताई या विविध विकासाच्या कामाच्या माध्यमातून आपल्या समोर येत असतात आणि विकासाचा समृद्धी मार्ग हा आपला आता आज आमच्या कॉलनीकडे शंकरनगरकडे जाणारा, विशेष म्हणजे आम्ही सगळेजण भीमराव अण्णा आम्ही तिथे राहतो, आम्हाला खरोखर अत्यंत खडतर असलेला प्रवास खूप सुखकर होईल याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. आणि भविष्यामध्ये तुमच्या चारही नगरसेवक जे आपल्या प्रभागातून आता निवडून येतील त्यांच्या माध्यमातून देखील अशीच उत्तरोत्तर आपल्या प्रभागाचा विकास होईल आणि लोकाभिमुख नगरसेवक म्हणून तुम्ही नावारूपाला याल अशी माझ्या मनामध्ये खात्री. कारण नगरसेवक निवडून येतात आणि परत गाडीच्या काचा खाली करत नाही असा आपण अनुभव गेले अनेक वर्ष घेत असतो. पण यावेळेस अत्यंत जमिनीवर चालणारे आणि सगळ्यांच्या लोकांना धरून चालणारे उमेदवार आपण देणार आहोत. त्या चारही उमेदवारांना भविष्यामध्ये येणार येऊ घातल्या निवडणुकीमध्ये आपण विजयी कराल आणि ते त्यांच्या विजयासाठी सगळेजण अहोरात्र प्रयत्न करून आपली विकासाची गंगा अशीच विकसित होत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमदार सीमाताई आमच्या वहिनींना पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो की आज या ठिकाणी अतिशय स्तुत्य उपक्रम हा जो केला या कॉन्क्रिटीकरणाचा, त्याबद्दल मी आमच्या सगळ्या रहिवाशांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त मतदानाचं लीड दिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करीत या प्रभागात सर्वाधिक विकास कामे केल्याचं सांगत होऊ घातलेल्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकीत भाजप उमेदवारांच्या पाठीशी सर्वांनी उभे राहावे असे आवाहन आमदार सीमाताई हिरे यांनी केले.
खूप मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक असते आणि मग सांगितल्याप्रमाणे हा जो आपला रस्ता होता तो अतिशय खराब झालेला होता. त्यामुळे मधुर स्वीट पासून भावांजली नगर म्हणजे जवळपास आनंदवलीपर्यंत या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण होणं हे अतिशय महत्त्वाचं होतं. खूप नागरिकांची मागणी होती आणि त्यामुळे आज जवळपास 2 कोटीचा निधी देऊन आपण या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन इथे केलेलं आहे. बंधू भगिनींनो, मगाच अण्णांनी सांगितलं की इथे 4 नगरसेवक आहेत आणि मला वाटतं 8 प्रभाग हा असा आहे की जिथे भारतीय जनता पार्टीचा आज एकही नगरसेवक नाही आणि त्यामुळे प्रभाग 8 हा आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. पुढील काळात महानगरपालिकेच्या निवडणुका होत असताना आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की या प्रभागातील सगळे नगरसेवक म्हणजे चारही नगरसेवक हे आपल्याला भारतीय जनता पार्टीचे निवडून आणायचे आहे. आणि जोपर्यंत ही निवडणूक होत नाही, आपले सर्व या सातपूर मंडलाचे, फक्त 8 प्रभाग नाही, पूर्ण सातपूर मंडलाचे आपले सगळे नगरसेवक निवडून येत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. आताच काही दिवसापूर्वी भावांजली नगर येथे श्री स्वामी समर्थ केंद्र आपण बांधलं आणि त्याचं उद्घाटन परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते या भावांजली नगरमधील श्री स्वामी समर्थ केंद्राचं लोकार्पण करण्यात आलं आहे. तुम्ही जिथे बसला आहात तो जो रस्ता आहे हा पूर्ण रस्ता भोसलापासून ते थेट मते नर्सरीपर्यंतचा रस्ता, या रस्त्याच्या कॉन्क्रीट करण्याचं पत्र आपण त्यावेळेचे स्थायी समितीचे सभापती गीते यांना दिलं आणि त्यानंतर आपल्या सूचनेवरून या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीची त्यावेळेला सत्ता ही महापालिकेत होती, महापौर आपले होते, त्याचबरोबर स्थायी समितीचे सभापती आपले होते आणि त्यावेळेला त्यांनी देखील 2 कोटीचा निधी देऊन या रस्त्याचं कॉन्क्रीटकरण केलेलं आहे. आज हा रस्ता सुद्धा अतिशय महत्त्वाचा होता आणि कॉन्क्रीटकरण झाल्यामुळे आज इथे वाहतूक ही सुरळीत होते आहे आणि सगळे नागरिक हा रस्ता झाल्यामुळे अतिशय आनंदी आहे. त्यामुळे आताला मला खात्री आहे की ही जी निवडणूक येते महानगरपालिकेची, त्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला चांगली साथ हे पूर्ण प्रभाग 8चे नागरिक देतील ही मला पूर्णपणे खात्री आहे. आज या कामांचा उल्लेख करण्यासाठी मी मुद्दाम काही माझे नावं इथे लिहून आणलेले आहेत आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला मारहाण करून तिथले कामं थांबवून मुद्दाम काहीतरी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तात्काळ आम्ही तिथे सर्वजण गेलो आणि आज कालपासून परत त्या कामाला गती मिळालेली आहे. लवकरच अतिशय सुंदर असा झाडांमधला जॉगिंग ट्रॅक आणि त्याचबरोबर सायकल ट्रॅक हा सोमेश्वर इथे तयार होणार आहे. आनंदवली गावातलं त्या मंदिरासाठी सुद्धा पूर्ण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणण्यापासून मी तिथे पूर्ण लक्ष घातलं होतं. तिथे सभा मंडप बांधला, पूर्ण मंदिराचं नूतनीकरण केलं आणि ते नूतनीकरण झाल्यानंतर तिथल्याही नगरसेवकांनी असाच श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. तिथे जे काय लोकार्पण असेल ते त्यांनी ते करून घेतलं, परंतु मला माहिती आहे देव नेहमी चांगल्याच्या पाठीशी असतो, तो काठीने मारत नाही आणि पुढे त्यांना लवकरच त्याचाही परिणाम हा लवकरच दिसेल.
आहे की रस्त्यांची समस्या ही सध्या बऱ्या प्रमाणात नाशिकमध्ये आहे आणि त्यावर काम सुद्धा महापालिकेने सुरू केलेलं आहे. परंतु मी आपल्याला खात्री देते की पुढील काळात निश्चितच आपण हे जे काही प्रश्न असतील ते सर्व आम्ही लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर आमचे कार्यकर्ते, आमचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही सर्व हे कामं मार्गी लावू. सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी नाशिकसाठी भरीव निधी दिलेला आहे. अनेक रिंग रोड असतील, चांगले प्रकल्प असतील, त्याचबरोबर सोमेश्वर या घाटांचं सुशोभीकरण हे सुद्धा पुढील काळात होणार आहे. त्यामुळे आपल्या नाशिक शहराचा कायापालट हा निश्चितच पूर्णपणे आपले देवेंद्रजी त्याचबरोबर महायुती सरकारच्या काळात हा निश्चित होणार आहे. आणि त्यामुळे देवेंद्रजींचे मी मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी जवळपास 25,000 कोटी रुपये आपल्या या नाशिक शहरासाठी दिलेले आहे. आज मी आपल्या पुढे एकच सांगेल की अनेक वर्षानंतर हिंदू बांधव एकत्र आल्यानंतर सत्ता परिवर्तन झाली. 2014ला आदरणीय मोदीजी हे पंतप्रधान झाले. त्याही नंतर हिंदू बांधव पुढे एकत्र राहिल्यानंतर राम मंदिर झालं. ते आपले मोदीजी यांच्यामुळे जे 500 वर्ष आपण सगळेजण प्रतीक्षेत होतो राम मंदिरासाठी, आणि त्यामुळे हिंदू बांधव एकत्र आल्यानंतर काय घडतं हे आपल्याला अजूनही पुढे भारत देश हा हिंदू राष्ट्र करायचा आहे. यापुढे सुद्धा आपण हिंदू म्हणून पुढीलही काळात आपल्या सगळ्यांची एकजूट ही पुढच्या निवडणुकांमध्ये आपल्या सगळ्यांना दाखवून द्यायची आहे. भाग जाना आसान होता है, मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पल जिंदगी का, हर पल जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वालों को कुछ नहीं मिलता जिंदगी में, लड़ने वालों के कदमों में जहान होता है. धन्यवाद. जय श्रीराम.
या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी भाजप शहर सरचिटणीस रश्मिताई हिरे बेंडाळे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव कडलग, माजी नगरसेविका उषाताई बेंडकुळी, भाजपाचे प्रवीण पाटील, शरद काळे, मनोज पटेल, हिरामन कदम, माणिक गायकर, हिरामन बेंडकुळी, अशोक जाधव, रुपाली अहिरे, कविता लोखंडे, वर्षा जाधव, अर्चना कोथमिरे, दत्ताजी पाटील, भन्साळी काका, ब्रह्मेचा काका, गौरव घोलप, दशरथ लोखंडे, शरद बेंडकुळी, प्रवीण अहिरे, रोहन कानकाटे आदी असंख्य भाजप पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.